नमस्कार मित्रांनो, कधी कधी असं वाटतं की महाराष्ट्र हा बिहारवाणी होत चाललेला आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो हे सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर अनेकांच्या अंगावर काटा आला. तर दुसरीकडे स्वारगेट बस स्थानकावर झालेले प्रकरणही महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल झाले. यानंतर अशातच आमदार सुरेश धस यांच्या जवळचा खोक्याबाई याचंही प्रकरण समोर आलेलं आहे. काय आहे हे प्रकरण आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघून घेणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सुरेश धस यांनीच माझ्यावरती गुन्हा दाखल करायला लावला, खोक्या भोसलेंचा दावा. पळून जाण्याचं कारणही त्यांनी सांगितलं. काय आहे ही बातमी आपण बघूया आपल्या चॅनलवरती. आता या तीन नेत्यांचं प्रकरण पुढे येत आहेत. सुरुवातीला ज्या सतीश उर्फ खोक्या भोसल्यांचं प्रकरण बाहेर आलं होतं त्यांनी आता चक्क मुलाखत दिली आहे. दोन प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला असताना आणि फरार असताना खोक्या भोसलेने माध्यमांशी संवाद साधल्याने आश्चर्य व्यक्त होत आहेत. खोक्या भोसलेने स्वतःवरील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. ज्या महिलेचा मुलगा गायब आहे त्या महिलेवर माजी आमदार भीमराव धोंडे यांनी दबाव आणून सुरेश धस यांच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितला होता. मात्र त्या महिलेने तसं न करता मी पाच लाख मागतो म्हणून आरोप केला आहे. त्यांचा मुलगा माझा क्लासमेट आहे, मी त्यांना गरज पडेल तेव्हा पैसे देतो, तरीही त्यांनी माझ्यावर खोटे आरोप केले आहेत. खोक्या भोसले पुढे म्हणतो की आमदार सुरेश धस यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तो ऑडिओ दोन हजार एकवीस मधला आहे. त्यानंतर सुरेश धस यांनी मला कधीही शुभेच्छा दिलेल्या नाहीत. माझ्याकडून एक चूक झाली होती तेव्हा त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करायला लावला होता. आताही ते माझ्यावर कारवाई करा अशी भूमिका घेत आहेत. माझ्यावर सध्या खोटे आरोप आहेत. मी अटकपूर्व जामिनीसाठी अर्ज केलेला आहे. त्यांचे पुरावे शोधण्यासाठी मी सरेंडर झालेलो नाही. माझ्यावरचा गुन्हा खोटा आहे, पुराव्याशी सिद्ध करून दाखवणार आहेत. ज्या ढाकणेंनी माझ्यावर आरोप केले आहेत त्यांना मी दवाखान्यात घेऊन गेलो होतो. मारहाणीमध्ये मी नव्हतो हे मी भगवान बाबाच्या समाधीवर हात ठेवून बोलायला तयार आहे. ज्याला मी बॅटने मारहाण केली होती त्याने खेडकर नावाचा माझ्या मित्राच्या पत्नीची छेड काढली होती, अशी बाजू खोक्या भोसलेंनी मांडली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.